असेल किंवा त्रुटी असेल, आमच्या सौ इथे उपस्थित आहे. खरं तर तुमचाही अनुभव असेल, सगळे विवाहित आहात, असाल, नसाल तर उद्या व्हाल. बायको समोर भाषण करणं त्याला लय ताकद लागते बुवा. आणि मी त्यातल्या त्यात ते लोक हिला म्हणत होते स्टेजवर घ्या, स्टेजवर घ्या. आता त्या कधी स्टेजवर येत नाही स्वतः, पण म्हटलं एखाद्या वेळी येऊन जातील आणि बसतील तर त्यांची हिंमत वाढून जाईल. आणि खुदा न खास्ता काही माय कमी जास्त झालं तर सुनेत्रा पवार मॅडमनी जसं मंत्रीपद घेतलं तसं ह्यांना भेटायचं होतं. आजची सगळ्यात मोठी क्रिटिसाइज झालेली बातमी, ज्यांना मी या महाराष्ट्राचा रयतेचा छावा समजत होतो तो छावा गेला, अजितदादा पवार गेले. बहुजन नेतृत्वाचं किंवा बहुजन मुशीत घडलेलं हे शेवटचं नेतृत्व या महाराष्ट्रात होतं जे आज नाहीये. त्यांच्या मरणाचं ज्या पद्धतीने त्यांना मृत्यू आला त्याचं अनन्वित दुःख आज आपल्या सगळ्यांना आहे. मूल्य आणि प्रबोधनासाठी मटेरियल, शिक्षण, संस्कार, संस्कृती कुठून आणायची? ही संस्कृती आम्हाला इथूनच मिळते. श्रमजीवी परिवार इथे उल्लेख करण्यात आला. या देशामध्ये एक असा परिवार आहे की ज्या परिवाराने हा देश संपूर्णपणे बौद्धिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक दृष्ट्या गिळून टाकलाय, त्याला म्हणतात संघ परिवार. आणि त्या संघ परिवाराला टक्कर देण्यासाठी जर कोणी उभा राहू शकेल तर या माझ्या मातीतला श्रम करणारा श्रमजीवी आणि त्याचा आजचा हा इथे उभा असलेला परिवार, इथे बसलेला परिवार. म्हणून मी म्हणालो हा पुरस्कार एक जबाबदारी म्हणून तुम्ही घेऊन जायचा आहे. आमच्या देशामध्ये जे सांस्कृतिक मूल्य आहे ते कुठून येतात? ते येतात शिक्षणातून. आज या पुरस्कार प्राप्त लोकांमध्ये अनेक शिक्षक आहे, मी नावं वाचली, तुमचा प्रत्येकाचा बायोडाटा मी वाचला. तुम्ही जे काम तुमच्या लेवलवर करताय ते खरं मातीतलं काम आहे, ते खरं मातीतलं काम आहे. आणि ते काम जोपर्यंत होत राहील तोपर्यंत ही महाराष्ट्र आणि भारताची संस्कृती जिवंत राहील. मला सांगा की या रयतेचा छावा छत्रपती संभाजी महाराज जेव्हा गेले त्यानंतर येसुबाई ह्यांना औरंगजेबाने 30 वर्ष कैदेत ठेवलं.
त्या कैदेत राहून आपल्या रयतेचा कारभार त्याच्यावर लक्ष देत असत. त्यांची सुटका नाही झाली, त्यांचा मृत्यू तिथेच झाला. आज ही मूल्य आणि कालच्या बातमीनं आज वर्तमानपत्रात टीका होत असलेली सर्वत्र ही मूल्य कुठे चाललाय महाराज? यासाठी छत्रपती महाराजांनी, शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून एक बहुजन शूद्र म्हणून ज्याला हिनवलं गेलं तोही राजा होऊ शकतो, हा कीर्तिमान याच दिवसासाठी केला होता का? अरे याच मूल्यांसाठी या रयतेचा छावा संभाजी स्वतःचं बलिदान देता झाला का? याच मूल्यासाठी सत्यशोधक महात्मा फुल्यांनी शिक्षणाची मुहूर्त मेळ लावली आणि त्या शिक्षणाबरोबर तुमच्या खांद्यावर एक पुरस्कार टाकला, सत्यशोधक. काय चाललाय समाजामध्ये? याच मूल्यासाठी शाहू महाराजांनी रिझर्वेशन केलं होतं का? आणि आज या रयतेला शर्मेने मान खाली जावी अशी गोष्ट घडत आहे की याच मूल्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली का? हे दिवस का आले? डोळ्यात कोणीतरी अंजन घातलं पाहिजे. खूप छान सुंदर प्रोग्राम केला, खूप मस्त आल्हाददायक नैसर्गिक वातावरण सगळे आहे, उत्कृष्ट भोजनाचा आपण आनंद घेऊया, सगळं घेऊया आणि तुम्हा प्रत्येकाला पुरस्कार शाल श्रीफळ दिल्याशिवाय मी इथून जाणार नाही. सर्वांचा आदर सत्कार हा होईलच, पण त्याचबरोबर आपण एक संदेश घेऊन जायचा आहे. हे का वेळ आली आमच्यावर? हे का असं झालं? त्या येसुबाईच्या 30 वर्ष कारावासानंतर जो काही पुढचा 40 वर्षाचा कालावधी गेला आणि त्यानंतर एक अघोरी शक्ती ज्याच्यामध्ये घासीराम कोतवाल आणि सखाराम बाइंडर सारखी नाटकं विजय तेंडुलकरांना लिहावी लागली, ती उदयाला आली. त्या नाना फडणवीसांनी घडवलेल्या आणि केलेल्या रयतेचं नाव पेशवाई होतं. अरे बाप लेक हो लक्षात घ्या, माय बाप हो लक्षात घ्या, उद्या तुमच्या मुलांना नातवंडा या पेशवाई विरुद्ध शिवशाही असा लढा देण्यासाठी तुम्ही सोडून जाणार आहात का? काय म्हणून सोडून जाणार? आणि कशासाठी आज आम्हा बहुजनांची ही परिस्थिती आहे? हे बहुसंख्याक बहुजन कशाचे गुलाम आहेत? का आम्ही गुलाम आहोत? केवळ शूद्र आहोत म्हणून? शरद पाटलांनी एक पुस्तक लिहिलं, कॉम्रेड शरद पाटील यांनी पुस्तक लिहिलेलं आहे, तुम्हाला अनेकांना माहीत असेल, नसेल तर कुठे मिळालं तर नक्की वाचा. दास शूद्राची गुलामगिरी. आज ते नाही आहे जगात. मी फक्त 11वीला शिकत होतो तेव्हा जळगावला एका शिबिरामध्ये त्यांची भेट झाली, तर मी विचारलं की हे नाव मला समजत नाहीये, तुम्ही गुलामगिरी म्हणता पण दास आणि शूद्र असं दोन्हीची गुलामगिरी म्हणता. त्यांनी मला एका वाक्यात उत्तर दिलं, आमच्याकडे शूद्रत्वाची तर गुलामगिरी आहेच हो, पण शूद्रत्वाच्या गुलामगिरी बरोबर दास्यत्वाची आमची मानसिकता आहे. आम्हाला कोणाचा तरी जी हुजूर म्हणून दास व्हायला आवडतं, कोणीतरी आमचा बॉस व्हायला पाहिजे. तो बॉस आम्हाला पिढ्यान पिढ्या पीळ पीळ पिळतो. या सगळ्यातून बाहेर काढणारा एक महापुरुष महानायक जन्माला आला आणि त्यांनी गोलमेज परिषद 1932 ला भांडून ब्रिटिशांशी तुम्हाला एका मताचा अधिकार दिला. दस्तूर खुद्द महात्मा गांधी तेव्हा आंबेडकरांच्या विरुद्ध होते. म्हणाले एका मताचा एका माणसाला अधिकार द्यायची गरज नाही. अरे गोराढोरासारखं जीवन जगतात आहे ते, त्यांना माणूस म्हणूनच स्वतःची ओळख नाहीये. त्याच्यामुळे ते ज्याच्या जमिनीवर ज्याच्या वाड्यावर काम करतात ना, तिथं 25 लोक काम करत असतील तर त्या जमीनदाराला 25 मताचा अधिकार द्या. आंबेडकर एकटाच त्याच्या विरुद्ध होता आणि त्यांनी एकच वाक्य सांगितलं ज्याच्यावर सगळी सभा गोलमेज परिषद गप्प बसली आणि आम्हाला ॲडल्ट फ्रँचायझी ज्याला म्हणतात भारतीय संविधानामध्ये, त्या संविधानात एका माणसाला एका मताचा अधिकार मिळाला. ते वाक्य असं होतं, ते म्हणाले की हा एका मताचा अधिकार जर त्याला दिला ना तर त्याला सर्वप्रथम जाणीव होईल मी जनावर गुरढोर नाही, मी माणूस आहे. आणि ही माणूसपणाची जाणीव झाल्यानंतर त्याला वाटेल की माझ्यासारखाच दुसरा आहे, आप तैसाची दुसरा. गुरु शिष्यपणा येतो अधम लक्षण, भूती एक नारायण खरा, आप तैसाची दुसरा. हे जे तुकारामाच्या अभंगाची वेळ आहे ना, ओळ आहे ना, ही ओळ आपलं मूकनायक वर्तमानपत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मथळा म्हणून लिहायचे. का लिहायचे? तुमच्यासारखा दुसरा असतो, इथं कोणी श्रेष्ठ कोणी कनिष्ठ नाही. तुम्हा माणूस म्हणून इथं जन्माला आलेला आहात, तुम्हाला जे अधिकार आहे, तुम्हाला ज्या संवेदना जी इंद्रिय आहेत ती चित्रांना दिलेली आहे. मग हे दास्यत्व कशासाठी, जी हुजुरी कशासाठी? आज अनेक लोकांना तुम्ही भीक द्या ते पुरस्कार समजतात, पैसे द्या आपले मतं विकतात, आपली प्रज्ञा विकतात, आपली संस्कृती विकतात, आपली इभ्रत विकतात आणि मग विकलेल्या इभ्रतीबरोबर बीभत्स चाळे हे लोक करत असतात. पाहिजे त्या महागाईमध्ये, पाहिजे त्या शिक्षणाच्या शाळेमध्ये. आज इंजिनियर, IT आणि AIचं शिक्षण जिथे मिळतं तिथे 1 लाख रुपये महिन्याला फी भरायची ताकद ज्या पालकांमध्ये नाही आहे त्यांची पोरं उद्या काय होतील? सिक्युरिटी गार्ड, चपरासी. कधीतरी तुम्ही याचा विचार केला पाहिजे.
आमची जी खुद्दारी आहे, जगण्याची ताकद आहे, या सगळ्या महापुरुषांना ज्यांची नावं मी घेतली त्यांनी आम्हाला दिलेली आहे, विनामूल्य दिली, ती आम्ही अशी विकून टाकणार. उसको क्या सिखाएंगे खुद्दारी का सबक हम, उसको क्या पढ़ाएंगे खुद्दारी का पाठ हम, जिसने भीख को पुरस्कार समझ रखा है. पुरस्कार हा पुरस्कारासारखा असला पाहिजे. आज इथून जो श्रमजीवीचा पुरस्कार, जी शील्ड, ट्रॉफी, शाल, श्रीफळ तुम्ही घेऊन जाणार, हा पुरस्कार तुम्ही करत असलेल्या कार्याचा बहुमान आणि त्याचबरोबर इथून गेल्यानंतर तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडाल, एक कर्तव्य या समाजाप्रती पार पाडाल, याची एक सह जाणीव आहे, सामाजिक जाणीव आहे. आणि त्या जाणीवेसकट तुम्ही आज इथून जा. भाषण करायला भरपूर गोष्टी आहे, खूप काही बोलल्या जाऊ शकतं. आम्ही आमची मूल्य विकायची नाही, आम्ही आमचं संस्कारक्षम शिक्षण सोडायचं नाही. मी संस्कारक्षम शिक्षण म्हणतो, कारण जर असं शिक्षण नुसतं पाढे वाचा आणि हे करा हे जर असेल तर त्याच्यात संस्कार होत नाही. शिक्षण असं पाहिजे, भले झाडाखाली बसून त्या पोराला एक फूल आणून शिकवा किंवा एका आंब्याची कोय आणून शिकवा, त्याच्यातून संस्कार झाला पाहिजे. ज्याच्यातून संस्कार होत नाही त्याला शिक्षण म्हणत नाही. म्हणून शिक्षण हे संस्कारक्षमच असलं पाहिजे. अशा शिक्षणातून जे संस्कार निर्माण होतात आणि त्या संस्कारातून तो पोरगा जेव्हा समाजात जाऊन 18 वर्षाचा झाल्यावर मतदान करतो आणि कृती करतो, जी काही आयुष्यात तो कृती करतो त्याला संस्कृती म्हणतात. कुठे गेली आमची महाराष्ट्राची संस्कृती? कुठे काढून टाकले? पेशव्यांनी गाडले होते छत्रपती शिवाजी महाराज, ते महात्मा फुल्यांनी उजागर केले आणि पहिली जयंती महात्मा फुल्यांनी साजरी केली. आमच्या महाकाळकर शाहीर रत्न रत्नाकर महाकाळकर त्याचा पोवाडा गातात. कधीतरी चान्स मिळाला तर रत्नाकरचा एक विशेष प्रोग्राम आपण याच्यावर ठेवूया. फार सुंदर आज इथं सकाळपासून जे काही चालवलं आणि जो इतिहास त्यांनी मांडला आणि शेवटचं ते जे दृश्य त्यांनी दाखवलं जेजुरीच्या खंडेरायाचं, ही आमची संस्कृती आहे, ही आमची बहुजन संस्कृती आहे. आणि तुम्हाला मी लिहून देतो, काही झालं, किती काही झालं तर ही आमची संस्कृती, ही माती कोणाच्या बापाची ताकद नाही नष्ट करायची. कारण या मातीमध्ये आमचा डीएनए आहे, आमचा डीएनए या मातीमध्ये आहे. कोण म्हणतं मराठी संपेल आणि मराठी पण संपेल आणि इथलं राज्य संपेल आणि इथे कोणी भलतेच हे येतील?
किती अन्याय झाले तरी सगळ्यांना पुरून उरली अशीच जीची ख्याती आहे. अहो, मराठीला वृथा भीती कशाची, जोवर जिवंत तिची माती आहे, जोवर जिवंत तिची माती आहे. आज ही मराठीची माती आपण नव्याने पुनर्जीवित करायचे, नवा संस्कार, नवी जान याच्यामध्ये फुकायचे. माझ्या बहुजनांनो, सगळ्यात महत्वाचं एकच काम करा, जातीच्या तुरुंगातून बाहेर पडा. साहित्य संमेलनामध्ये मला जेव्हा बोलवलं बोलण्यासाठी, तेव्हा मी हे वाक्य तिथे बोललो, जात व्यवस्था म्हणजे काही चोरांनी निर्माण केलेला स्वनियोजित तुरुंग आहे. तर जरांगे पाटलांना पण मी सांगू इच्छितो, ओबीसी वर्सेस मराठा किंवा मराठा वर्सेस ओबीसी कोणाच्या तरी याच्या घेऊन सुपारी घेऊन लेका कामं करताय. अरे तुमच्या पिढ्या तुमचा फोटो सुद्धा घरात लावणार नाही, इतकं अघोरी वातावरण या समाजामध्ये हे लोक निर्माण करून ठेवतील. तुम्हाला क्वालिटीचं शिक्षण नसणार, तुमच्यावर चांगले संस्कार नसणार. आज पोरं गर्वच्या मागे लागलेले आहे. अहो जिल्हे सोडा, पुणे सोडा, मुंबई सोडा, सांगली तर तुमचं सोडूनच द्या, लहान खेड्यामध्ये ते कारंजा नावाचं छोटंसं गाव आहे वर्धा जिल्ह्यामध्ये, विदर्भात, त्या ठिकाणी एका फॅक्टरीवर रेड झाली, 360 करोडचं MD drug मिळालं तिथं, अंमली पदार्थ. कुठे घेऊन चालला तुम्ही? कुठे आमच्या पिढ्या जातात? आणि पिढ्याने पिढ्या तुम्ही असेच हातावर हात बांधून राहणार. अरे मग उपयोग काय झाला महात्मा फुलेचा तुम्हाला शिक्षण देऊन? ज्या बृहद्रथाचा पुष्पमित्र शुंगाने वध केला, चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या नाताचा आणि मनुस्मृती लिहिली, तेव्हा मला प्रश्न पडतो की त्या काळी जगणारे बहुजन काय करत होते? मुघल आले इथं, मुसलमानांचं साम्राज्य आलं, 760 वर्ष मुघलांनी इथं राज्य केलं. आम्ही कुठे होतो? शिक्षणापासून वंचित ठेवलं होतं राजेव 2500 वर्ष. आणि पहिली काडी पेटवली, पहिली उदबत्ती पेटवली, पहिली मेणबत्ती प्रकाशित केली ते सावित्रीबाईने, महात्मा फुलेंना. त्यांना विसरलात का रे तुम्ही? आम्ही श्रमजीवी आहोत ना रे, कसं विसरून चालेल? छत्रपती शिवाजी महाराज बहुजन शूद्र म्हणून हिनवला गेल्यावर राज्याभिषेक करतो. आंबेडकर विसरून कसा चालेल रे? शाहू विसरून कसा चालेल? अनेक समाजसेवक आहेत ज्यांनी आपली प्राणपणाला घर दार उद्ध्वस्त, संसार उद्ध्वस्त केले, वेळ प्रसंगी प्राणही दिला.
त्यांना आपण कसं विसरू शकतो? त्या सगळ्यांची जाणीव करून देणं आणि जाता जाता तुम्हाला एक शपथ घालून जाणं, तुम्ही तुमचं जे स्वतःची जी श्रद्धा आहे ती पाळा. तुम्ही देव मानता, धर्म मानता, धर्म मानता, सगळं करा. मी काही कोणाच्या व्यक्तिगत आस्थेच्या विरुद्ध नाही, परंतु जेव्हा या तुमच्या आस्था दुसरा कोणीतरी चोर वापरतो आणि तुम्हाला पिढ्यान पिढ्या गरिबी गर्तेत ठेवतो, त्याचा कुठेतरी विचार करा. आणि त्या अनुषंगाने तुम्हाला आजच्या माझ्या या 10 मिनिटाच्या बोलण्यामधून काही सुचलं असेल, सुचत असेल, थोडंसं वाचा, अजून पक्क करा. आणि जेवढे जेवढे लोक तुम्ही शहाणे करून सोडावे सकल जन, जे जे आपणाशी ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. एवढा निरोप माझा घेऊन जा. सगळ्यांच्या चरणी माझी मनोमन प्रार्थना आहे. धन्यवाद.